रेल्वे स्टेशन परिसरामधील आदर्श अपार्टमेंट जवळील देशी दारूचा बार अखेर एक्साईज डिपार्टमेंटकडनं करण्यात आलाय सील. तेथील रहिवासी महिलांनी घेतला आता सुटकेचा श्वास. नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहत आहात रायगड टुडे मराठी. हा विषय रायगड टुडे मराठीवरती आज पहिल्यांदा नाही तर यापूर्वीही अनेक वेळा येऊन गेलेला आहे. देशी दारूच्या बार संदर्भात म्हणजेच राजश्री देशी दारूच्या बार संदर्भात करत असलेल्या महिलांच्या आंदोलनासंदर्भात अनेक वेळा रायगड टुडे न्यूज चॅनलवरती आत्तापर्यंत बातमी सादर करण्यात आलेली आहे. आज अखेर तेथील रहिवासी महिलांना न्याय मिळालेला आहे. एक्साईज डिपार्टमेंटकडनं आज तो राजश्री देशी दारूचा बार जो आहे तो सील करण्यात आलेला आहे आणि या सर्वामध्ये प्रमुख भूमिका जी निभावलेली आहे ती शिवसेनेचे रायगड जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सिद्धांत शेलार यांनी. सिद्धांत शेलार यांनी सुरुवातीपासून आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या नेतृत्वाखाली हे प्रकरण उचलून धरलं होतं आणि वारंवार आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्याशी गाठीभेटी करून या प्रकरणासंदर्भात सातत्यानं सिद्धांत शेलार हे चर्चा करत होते. अखेर सिद्धांत शेलार व तेथील रहिवासी महिलांनी दिलेल्या लढ्याला आज अखेर यश मिळालेलं आहे. त्या परिसरामधील देशी दारूचा बार जो आहे त्याला आज अखेर एक्साईज डिपार्टमेंटकडनं सील लावून बंद करण्यात आलेला आहे. जसं की आम्ही गेल्या बातमीपत्रामध्ये आपल्याला म्हणालो होतो की आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी या प्रकरणामध्ये आता हात घातलेला आहे आणि आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचं एक राजकीय वजन म्हणा किंवा राजकीय प्राबल्य म्हणा आणि त्यांचं जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव आहे किंवा एकनाथ शिंदे यांच्या ते अतिशय आवडीचे आमदार आहेत किंवा एकनाथ शिंदे यांच्या ते लाडके आमदार आहेत असंही म्हणायला हरकत नाही. सिद्धांत शेलार यांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये निभावलेली जी भूमिका आहे आणि सिद्धांत शेलार यांच्या शब्दाचाही तिथे आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्याकडे एक वजन आहे आणि त्यामुळे आज अखेर सिद्धांत शेलार असो अथवा तेथील रहिवासी महिला असो यांनी दिलेल्या लढ्याला न्याय मिळालेला आहे. सिद्धांत शेलार यांनी आजच सकाळीच रायगड टुडे न्यूज चॅनलशी संपर्क केला व हा देशी दारूचा बार बंद झाल्याचं सांगितलेलं आहे. एवढंच नव्हे तर सिद्धांत शेलार यांना अलिबागच्या एक्साईज डिपार्टमेंटकडनं आलेली जी काही कागदपत्र आहेत ती कागदपत्र देखील सिद्धांत शेलार यांनी रायगड टुडे न्यूज चॅनलला सादर केलेली आहेत आणि ती कागदपत्र पाहिल्यानंतर असं लक्षात येत आहे की ह्या देशी दारूच्या बारला जी परमिशन देण्यात आली होती ती भले सरकारकडनं देण्यात आली जरी असली तरी सरकारी अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये गफलत करून ती परमिशन किंवा ती परवानगी जी आहे ती या देशी दारूच्या बारला दिली होती. कारण ही कागदपत्र पाहिल्यानंतर त्याच्यामध्ये स्पष्टपणानं लक्षात येते की ज्या वसाहतीमध्ये हा देशी दारूचा बार सुरू करण्यात आला होता, प्रामुख्यानं सगळ्यात पहिलं कागदपत्र जे सादर करावं लागतं ते असतं ज्या वसाहतीमध्ये आपण देशी दारूचा बार सुरू करत आहोत त्या वसाहतीचा ना हरकत दाखला, ज्याला आपण NOC असे म्हणतो आणि तीच NOC जी असते ती प्रमुख असते आणि ही NOC त्या सोसायटीनी किंवा त्या वसाहतीने देशी दारू बारच्या मालकाला दिलेली नव्हती आणि सुरुवातीपासूनच या देशी दारूच्या बार संदर्भात सोसायटीची जी आहे ते हरकत होते आणि सोसायटीतील महिला ज्या आहेत त्या सातत्यानं या गोष्टीला विरोध करत होत्या व या महिलांनी अनेक आंदोलनं देखील केली होती. जे काही असेल, परंतु मित्रांनो, आज अखेर तेथील रहिवासी महिलांनी व सोनू शेलार यांनी जो लढा दिला त्या लढ्याला आज यश मिळालेलं आहे. तर मित्रांनो, रायगड टुडेच्या आजच्या बातमीपत्रामध्ये इतकंच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.